राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाला मिळालेल्या बातमीनुसार शुक्रवारी सकाळी सातच्या सुमारास पंढरपूर पुणे हायवे रोडवरील पिराची कुरोली या ठिकाणी पाळत ठेवली असता नितीन रेवस पवार, वय छत्तीस, राहणार वडार गल्ली, भाळवणी, तालुका पंढरपूर हा मारुती झेन एम एच चौदा एम नऊशे बारा या वाहनातून देशी दारूचा साठा अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करत असलेला आढळून आला. वाहनाला अडवून झडती घेतली असता त्यात देशी दारूच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या चारशे ऐंशी बाटल्या, ज्याची किंमत तेहतीस हजार सहाशे रुपये इतकी आहे, जप्त करण्यात आला. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह एकूण एक लाख तेहतीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल विभागाने हस्तगत केला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान प्रकाश सावंत, विजयकुमार शेळके, वाहनचालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.